माझे नाव अतुल राजू जाधव. मी जिल्हा जालना, तालुका बदनापूर इथून आलेलो आहे, अनुतांडा इथून. मला लहानपणापासून दिसत नव्हतं आणि मी हैदराबाद, संभाजीनगरचं सासवडे हॉस्पिटल इथं ऑपरेशन पण केलेलं आहे आणि गणपती नेत्रालय जालन्याचं तिथं पण मी गेलो होतो. तिथं पण म्हणे लहानपणापासून दिसत नाही, त्याच्यामुळं तुला काही होऊ शकत नाही म्हणे. आणि हैदराबादला पण गेलो होतो, ते म्हणे तुमचं पडद्यावर जाळे आलेले आहेत, त्याच्यामुळं तुला काही दिसू शकणार नाही म्हणे, जितकी नजर आहे तितकीच असू शकते. आणि मला लहानपणापासून एका डोळ्याने दिसत नव्हतं आणि एका डोळ्यानं, डाव्या डोळ्याने दिसत होतं, त्यांना पण कमी दिसत होतं. आणि मग मी इथं मलकापुराला आलो आणि महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि आता माझी सहावी वारी आहे आणि मला उजव्या डोळ्यानं असं कोण आहे हे चाललं, उजेड आहे, अंधार आहे, अंधार आहे, उजेड आहे आणि हे आपल्यापासून चाललंय, या डाव्या डोळ्याने दिसतं मला आता उजव्या डोळ्याने.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. बघ आता हे पण कसलं नवल म्हणावं लागेल. ते सांगताय मी नेत्रहीन होतो, मी जालना, हैदराबाद अशा वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दवाखाने दाखवले, पण डॉक्टरांनी सांगितलं की यांना दृष्टी येणार, मोठ्याने बोला ना, नाही. पण इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर 6 वाऱ्या झाल्या. तुला 11 करायच्या आहेत वाऱ्या बरं का? किती?
11.
11 वाऱ्या करायच्या आहेत. 6 वाऱ्यामध्ये आता तुला किती टक्के दिसतंय?
आता मला हे दाबल्यानंतर येतं असं माणूस उभा आहे ढवळ्या कपड्याचं, असं हे असं इकडं निळ्या कपड्याचं माणूस असं उभा आहे असं दिसतं.
इकडे इकडे पाठीमागे जा, तू पाठीमागे जा, इकडे इकडे तिकडे तिकडे पलीकडे जा, पलीकडे जा, त्याच्या इकडे इकडे इथे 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 इथं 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 उभा राहा, इथं उभा राहा. हे शूटिंग माझी बी त्याची बी करा. हे हे किती बोट आहेत? बोट बोट हे मी दिसतो का?
हो, तुम्ही दिसता.
कुठं बसलोय?
चेअरवर.
चेअरवर बसलोय का? बोट दिसतात का?
नाही, हात दिसतोय फक्त, कान
काय दिसतंय अजून? हे दिसतंय का? तोंड दिसतंय का?
हो.
अजून काय काय दिसतंय?
आता तुम्ही ते
ही जबाबदार दिसतंय का? बुद्धी बंद पडते हो. कस काय होत असेल माणसाच्या मनामध्ये? असे मनात विचार येतात. तुम्ही गावाकडे गेल्यानंतर तुम्ही जर सांगितलं एका माणसाला 60व्या वर्षी बाळ झालं होतं, आम्ही डोळ्यानं पाहिलं. तुम्ही जर सांगितलं एखाद्या माणसाला किंवा मला त्याला दृष्टी नव्हती, त्याला दृष्टी आली, तुम्हाला लोक येडत करतील. काय बी बोलतो, येडच आहे म्हणतात का नाही? बोला ना. म्हणतात. पण ज्यावेळी तो मनुष्य इथून पाहतो त्यावेळी त्याच्या लक्षात येतं की मलकापूर काय आहे, मलकापूरचा महिमा काय आहे. पाहण्यानं आणि कानानं ऐकणं याच्यामध्ये फरक असतो. हाच फरक हा आहे, हा आहे. भैया सांगतोय मी दृष्टीहीन होतो. हैदराबाद, जालन्यात ते मोठे मोठे हॉस्पिटल केले, परंतु डॉक्टरांनी सांगितलं याला दिसू शकत नाही. इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर भैया सांगतोय आता मला 50% का होईना पण दिसायला लागले. मग अगदी याला काय म्हणावं लागेल, फार मोठा चमत्कार आहे महाराज. जे कुठंच घडत नाही ते या नगरीमध्ये घडतं. या नगरीचा महिमा फार मोठा आघात आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पारायण करावं लागतंय, वाऱ्या करावं लागतात, प्रसाद खावा लागतो आणि गळ्यामध्ये पॅन्डल असावा लागतो. हे सगळं केलं की प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते, मनोकामना पूर्ण होते. हे आपण प्रत्येक पौर्णिमेला ऐकतोय. बाबांनो, खरोखरच भैया तुला 100% दृष्टी यावी यासाठी माझा तुला आशीर्वाद आहे. तू नक्कीच राहिलेल्या वाऱ्या पूर्ण कर. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. इकडे.